अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी राज्यात पीएम किसान उत्सव दिन साजरा होणार आहे. या दिवशी पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते एका क्लिकवर किसान सन्मान निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. राज्यातील जवळपास अठ्ठ्याऐंशी लाख शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या किसान सन्मान निधीचा सोळावा हप्ता व राज्य सरकारच्या नमो किसान महासन्मान निधीचे दोन हप्ते दिले जाणार आहेत. राज्यातील यवतमाळ जिल्ह्यातील मौजेभारी या गावातून पंतप्रधान narendra modi किसान सन्मान निधीचे वितरण करणार आहेत. पीएम किसान योजनेतील सोळाव्या हप्त्याचे एकोणीसशे साठ कोटी तर राज्यातील नमो शेतकरी महासन्मान योजनेतील दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे सुमारे अडतीसशे कोटी रुपये लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस संपूर्ण राज्यात पीएम किसान उत्सव दिन म्हणून साजरा करावा असे निर्देश कृषी संचालक विस्तार व प्रशिक्षण दिलीप झेंडे यांनी दिले आहेत. या कार्यक्रमात राज्यातील खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी व शेतकरी मोठ्या प्रमाणात सामील होणार आहेत.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.